वाफळता भात आणि गरमागरम कुळीथ पिठी हे आम्हा कोकणी लोकांचं कम्फर्ट फूड. जेवढं बनवायला सोपं तेवढंच खायला अप्रतिम आणि पचायलाही हलकं. आता नुसतं पिठी भात बनवून तर आमच्या घरी चालत नाही, सोबत बटाट्याचे काप तर हवेच कुरकुरीत असे. तर आजचा बेत आहे पिठी भात आणि बटाट्याचे काप. आता कुळीथ पिठी घरच्या घरी कशी बनवायची, तर इथे मी कुळीथ घेतलेलं आहे. हे स्वच्छ निवडून घ्यायचं आहे आणि त्याला मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त रंग नाही बदलायचा आहे. चांगले तडतडले की समजून जायचं कुळीथ आता भाजायला भाजलेत. आता ह्याची मिक्सरमधून चांगली बारीक पूड करून घ्यायची आहे. आता ह्याच्या फोडणीसाठी मी काही गोष्टी इथे प्रिपेअर करून ठेवते. जसं लसूण सोलून ठेवला आहे, दोन मिरच्या चिरून ठेवल्या आहेत आणि अर्धा कांदा टाकणार आहे मी याच्यात. तो अर्धा कांदाही चिरून ठेवला आहे. आता एका भांड्यामध्ये दोन मोठे चमचे कुळीथ पीठ टाकलं, याच्यात पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाणी घालून चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्या काही गुठळ्या असतील त्या पूर्णपणे आपल्याला नाहीशा करायच्या आहेत. छान असं मिक्स करून आपल्याला हे बाजूला ठेवून देवायचे आणि आता त्याच्या फोडणीची तयारी करायला घ्यायची. आता फोडणीसाठी इथे मी भांडं ठेवलं आहे गॅसवर. ते भांडं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. इथे मी एक मोठा चमचा तेल टाकलं आहे. तेल तापलं की याच्यामध्ये राई जिरं टाकायचं आहे. राई जिरं छान तडतडलं की याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचं आहे. लसूण थोडा जास्त घातला त्याचा चव छान येते. आणि पाव चमचा हिंग टाकायचं आहे. पाच सहा कढीपत्त्याची पाने टाकायची, चांगली तडतडू द्यायची. आता दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालायच्या आहेत. ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यात जो अर्धा कांदा चिरून ठेवला होता तो टाकायचा आहे. कांदाही छान असा परतून घ्यायचा आहे. एकीकडे मी भातही शिजायला ठेवला आहे. कांदा चांगला परतला की याच्यामध्ये आपल्याला चमचा भरून मसाला टाकायचा, आपला घरगुती मसाला. चांगला व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. कांदा परतून झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा धणे पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा गरम मसाला पावडर टाकायची आहे. ह्या सगळ सगळ्या गोष्टी मिक्स करून झाल्यावर आपण जी पिठी भिजून ठेवली होती पाण्यामध्ये ती ओतायची आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे. पिठी शक्यतो थोडीशी जाडसर असते, खूप जास्त जाडसर नाही आणि खूप जास्त पातळ नाही. ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चार ते पाच कोकमचे सोलं टाकायची आहेत आणि चांगली अशी दणदणून ह्याला उकळी द्यायची आहे. छान अशी उकळी आली की पुन्हा थोडंसं कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस आता बंद करायची आहे. पिठी झाकून ठेवून द्यायची. आता पिठी झाली आपली तयार. आपण एकीकडे बटाट्याचे काप तयार करायला घेऊया. इथे मी एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याला चांगला असा जाडसर कापून घेऊया आपण. असे गोल आपण जसे बटाटा भजीसाठी कापतो तसे कापून घ्यायचे आहेत, थोडे जाडच ठेवायचे आहेत. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे पाव चमचा आणि एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे. ह्याला व्यवस्थित असं आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या चोळून घ्यायच्या आहेत बटाट्याला आणि एक पाच ते दहा मिनटं याला आपण मुरत ठेवू द्यायचे. सगळीकडे व्यवस्थित चोळून झालं की याला पाच ते दहा मिनटं मुरत ठेवूया. आणि याला जे कोटिंग करणार आहेत ते आपण सेम जसं आपण मच्छी फ्राय करतो त्याला जे कोटिंग वापरतो, रवा, तांदूळ, तांदळाचं पीठ, मसाला आणि थोडंसं मीठ, याचं कोटिंग तयार करायचं आहे. एक तवा ठेवायचा आहे गॅसवर. तवा गरम झाला की याच्यात तेल टाकायचं आहे आणि जे आपण कोटिंग तयार केलं होतं बटाट्याच्या कापांना लावायला ते व्यवस्थित असं बटाट्याच्या कापांना लावायचं आहे आणि एक एक करून कापं तेलामध्ये, गरम तेलामध्ये सोडायचे आहेत. आता हे सगळे बटाट्याचे कापं आपण सोडून घेऊया याच्यात आणि एका बाजूने आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगले त्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. एका बाजूने भाजलेले आहेत, आता ह्याला आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने छान असे खरपूस भाजून घेऊया.
तयार आहे गरमागरम पिठी भात. आहे की नाही एकदम झटपट तयार होणारी ही कम्फर्टेबल रेसिपी. जेवढी बनवायला कम्फर्टेबल तेवढीच खायलाही कम्फर्टेबल आणि पचायला हलकी. अगदी चविष्ट होणारी ही कोकणातील पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आणि त्यासोबतचे जे बटाट्याचे काप बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतून मऊ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.